नमस्कार, मी स्नेहल. आज आपण हे जे रा रानातलं फळ आहे, पेंढरू बोलतात याला, तुम्हाला जवळून दाखवते मी. या पेंढरूची भाजी करणार आहे आणि ह्याची भाजी खूप औषधी अशी ही भाजी आहे, त्यामुळे तुम्ही ही संपूर्ण रेसिपी नक्की बघा. आता ह्या पेंढरूची आपण पूर्ण ही जी साल आहे ना, ही साल काढून घेऊ, म्हणजे त्याला सोलून घेऊ आणि उकडून घेऊ आणि मग त्याची भाजी करू. तर चला करायला सुरुवात करू आपण. ही पेंढरं जी आहेत ती आता आपण सोलून घेतलेली घ्यायची आहेत आपल्याला. सोलरच्या साहाय्याने त्याची साल पटकन निघते. या पेंढरूची जेव्हा ते कवळे असतात ना तेव्हाच भाजी बनवली जाते आणि पिकल्यावरती ते खूप गोड लागतात, त्यामुळे पिकल्यावर सुद्धा ते खाल्ले जातात. ही जी पेंढरं आहेत ही औषधी अशी आहेत आणि पालघर, वाडा या साईडला ही भरपूर मिळतात. आता ही जी पेंढरं आहेत ही कशासाठी औषधी आहेत ते मला तुम्ही कमेंट करून सांगा आणि ही जी रेसिपी आहे ही संपूर्ण बघा. आता ही पेंढरं जी आहेत ती आपली सोलून झालेली आहेत. आता त्याची वरची आणि ज्या साईडला फूल असतं त्या बाजूला जे काळं दिसतंय हे पण आपण कापून घ्यायचं आहे आणि त्याचे बारीक बारीक असे तुकडे आपल्याला करून घ्यायचे घ्यायचे आहेत. म्हणजे ज्याप्रमाणे आपण बटाट्याचे तुकडे करतो ना तसेच याचे तुकडे करायचे. ही भाजी तेल कांद्यावरती तेल तेलामध्ये कांदा टाकून बनवली जाते आणि आता याचे आपण छोटे छोटे असे तुकडे करून घेत घेऊया. माझ्या या संपूर्ण ज्या रेसिपी आहेत या बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता हे आपण तुकडे केलेले आहेत, हे तुकडे जे आहेत हे बघा मध्ये अशी त्याच्या बिया असतात, या बिया काढून घ्यायच्यात, अगदी सहज निघतात या बिया आणि हे कापून आपल्याला पाण्यामध्ये टाकायचं आहे. या बिया आपण काढून टाकू. ही जी पेंढरा आहेत यासाठी आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे आणि पावसाळ्यामध्ये या ज्या औषधी वनस्पतींची भाजी मिळते ती नक्कीच खाल्ली पाहिजे, कारण सीझनमध्ये एकदाच आपल्याला ह्या भाज्या मिळतात आणि ह्या अगदी नैसर्गिक असतात, याला काही केमिकल्स वगैरे लावलेले नसतात, त्यामुळे तुम्ही या भाज्या नक्की खा आणि खूप चवदार लागतात. आता ही पूर्ण पेंढरं आपण बारीक बारीक तुकडे करून घेऊ आणि त्याच्या ज्या मधल्या बिया आहेत त्या बिया पण आपण काढून घेऊ.
तुकडे करून झाल्यावर ही पेंढरं आपण कुकरमध्ये एकच शिट्टी घ्यायची आपल्याला. जरी कुकरमध्ये नाही टाकली तरी पातेल्यामध्ये वाफेवरती अगदी थो पाच मिनटं याची वाफ घ्यायची आपल्याला, कारण हे खूप कवळे आहेत त्यामुळे ह्याचं लगेच शिजतील. फक्त त्याला जे चीक असतो ना हाताला तो लागतो, म्हणून हे थोडंसं वाफ घेतली ना का तो जो चीक असतो ना तो निघून जातो. आता मी कुकरमध्ये ठेवते आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. अगदी दोन मिनटासाठी मी कुकरमध्ये ठेवल्या होते ते. आणि आता कांदासुद्धा आपण कापून घेऊ. जास्त कांदा कापायचा आणि यासाठी आपल्याला कांदा लागेल, मिरच्या, तुम्ही मसाला टाकलात तरीही चालेल, पण मी मिरची टाकणार आहे. आणि इथे आपण लसूण घ्यायचा आहे, लसूण थोडा जास्त घ्यायचा आहे आपल्याला. आणि मस्त असा बारीक कांदा कापून घ्यायचा आहे आपल्याला, लसूण मिरची. आता आज माझ्याकडे काय झालं, कोथिंबीर नव्हती, त्यामुळे मी या भाजीसाठी कोथिंबीर वापरत नाही आहे. जर तुमच्याकडे कोथिंबीर असेल ना तर वापरली तरीही चालेल. आता इथे थोडासा आपण कढीपत्तासुद्धा घेऊया. मी लसणाची अख्खी एक कांदी सोलून घेतले आणि ती खलबत्त्यामध्ये आपल्याला कुटून घ्यायचे, चांगली अशी कुटून घ्यायची म्हणजे ठेचून घ्यायची आपल्याला. जर मिक्सरमध्ये फिरवून घेतली ना तरीही चालेल, पण असे ठेचलेल्याची चव वेगळी लागते, त्यामुळे मी ठेचूनच घेते. आता हे चमच्याने आपण काढून ठेवू. आणि दोन ते तीन मिरच्या घेतलेल्या आहेत त्यासुद्धा आपण इथे कापून घेऊ. कढईमध्ये मी तेल टाकलं आहे आणि तेलामध्ये जिरं मोहरी टाकायची. जिरं मोहरी थोडे तडतडली की जो आपण लसूण चेचून घेतला आहे तो लसूण टाकायचा, कांदा टाकायचा. लसूण थोडा परतला का कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता आणि मिरच्या टाकून चांगला असा परतून घ्यायचा. थोडीशी इथे हळद टाकले मी, गरम मसाला आपल्याला टाकायचा आहे. आणि जो आपण हे उकडून घेतलेला आहे ना पेंढरं, त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. आणि ती जी पेंढरं आहेत ती यामध्ये आपल्याला असे उकडल्यावरती असे दिसतात.
की नाही त्याला बसू दे, तुम्ही बाहेर थांबा.
त्याचा जो चिकटपणा असतो ना तो पूर्ण निघून जातो आणि खूप छान लागतात.
त्यांना बाहेर थांबवायला त्यांना तरी जायचं. मला पण डिप्लोमा करायचा.
त्यामुळे आता ही पेंढरं मी काढून घेते एका भांड्यामध्ये. आणि ही जी पेंढरं आहेत ती माझ्याकडनं जरा जास्तच शिजले गेलेली आहेत, त्यामुळे तुम्ही शिजवताना थोडं लक्ष द्या. आता ही पाणी काढून टाकल्यावर आपला कांदा आणि मिरची परतून झालेली आहे, त्यामध्ये आपण ही जी पेंढरं आहेत ती टाकून द्यायची आणि अगदी चविष्ट मस्त भाजी तयार होते. अगदी डब्याला तुम्ही वापरू शकता, क बनवू शकता किंवा चपाती भाजी म्हणून पण खाऊ शकता. भाकरीसोबत तर खूपच छान लागते. त्यामुळे पेंढरूची ही भाजी तुम्हाला कशी वाटली, ही रेसिपी कशी वाटली मला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आता यावर थोडंसं आपण मीठ टाकलं आहे, कारण आपण आधीसुद्धा मीठ टाकलेलं होतं उकडताना, त्यामुळे मी थोडंसं इथे मीठ टाकलेलं आहे. अगदी इथे आता वाफ घ्यायची फक्त एकच, कारण ही पेंढरं खूपच शिजलेली आहेत, त्यामुळे मी इथे थोडीशी वाफ घेतली आणि ही मस्त अशी आपली पेंढराची भाजी तयार झालेली आहे. Thank you.